नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, बघा माझी मैत्रीण आली आहे मला भेटायला.
नमस्कार.
अहो मला बरं नव्हतं म्हणून बघायला आली. तिला अचानक कळलं की माझा ॲक्सिडेंट झाला म्हणून.
हा, आता बरी आहेस ना?
आता ॲक्सिडेंट हां, तर आता ती मला खा खास भेटायला आली. मध्यंतरी पण मला भाजलं तेव्हा पण आली होती, पण त्यावेळी काय मी व्हिडिओ करू शकली नाही. पण आता म्हटलं चला जाऊ द्या, तिला पण व्हिडिओमध्ये घ्यावं म्हणून आज मी तिला व्हिडिओमध्ये घेतलं आहे. तुम्ही बघू शकता ही माझी मैत्रीण आहे.
Thank you.
तर ते म्हणजे मी फिरायला तिला म्हणजे अचानक कसं का माहिती पडला, मी फिरायला गेलेला, तिने माझा व्हिडिओ बघितला. मग मला विचारत होती, काय गं तू फिरायला गेली मला नाही सांगितलं. तर मी म्हटलं अगं कशाचं काय, मी फिरायला जायच्या आधी काय माझा ॲक्सिडेंट झाला. तर ती म्हणते कसा काय झाला? तर म्हटलं असं असं झालं. तिला सांगितलं मला बाईकवाल्याने ठोकलं. मग ती आज मला बघायला आली. पण ती पण म्हणते मला पण माझी तब्येत बरी नव्हती, मला पण ॲडमिट केलं होतं. तर तिचं म्हणणं कसं आहे, काय आपल्या सण नावाच्या राशीच्या माणसांना काय हाय काय कुणा साडेसाती लागले की काय.
साडेसाती लागले.
तर खूप चांगली माझी मैत्रीण आहे, खूप म्हणजे एकदम मस्त, एकदम पहिल्यापासून हां पक्की यारी आहे.
एकदम पक्की यारी आमची.
आणि हिचं नाव ना खरं संतोषी माता आहे. मला खरं तिची आता मला माहिती ना, अचानकच आली ती. मला जर माहिती असता तर संतोषी मातेची मी आरतीच केली असती. <laughs> तर <laughs> तर नक्कीच माझ्या ह्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा आणि माझ्या मैत्रिणीला सुद्धा कमेंट करा.
बस झालं, तुझं प्रेम असंच राहू दे बस.
तर परतच्या व्हिडिओला पण मी तिला घेणार आहे. तर आता सध्या म्हणजे वाजले की
मला ही अशी विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी तिला सहकार्य करावं, हीच तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे माझी.
तर ती माझे व्हिडिओ बघते, तिला माहितीच नव्हतं खरं मी व्हिडिओ काढते. तर तिने मला मागे पण विचारलं, अगं तू व्हिडिओ काढते म्हणजे मला आत्ता कळलं तुझे व्हिडिओ बघून. तर मी म्हटलं हो काढते, पण काढ दोन हजार बावीसमधून मी व्हिडिओ काढत होते, पण मला चिकनगुन्याचा वगैरे तुम्हाला आधीगर पण मी सांगितलेलं आहे, चिकनगुन्याचा त्रास होत होता म्हणून व्यवस्थित करत नव्हते. पण आत्ता ह्या वर्षभरात माझा चांगला व्हिडिओ हे होत चाललेला आहे. तर मस्त असं मी टाकत चाललेले आहे व्हिडिओ. तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.
आणि शेअर करा. Thank you.
तर संतोषी, मी व्हिडिओ करते, तुला माझे व्हिडिओ कसे वाटले का?
मला खूप छान वाटले आणि इतके आवडतात ना मला की मी माझ्या म- मैत्रिणींना सुद्धा सांगितलं की माझ्या मैत्रिणींना एकदम लाईक करा, सबस्क्राईब वाढवा तुझे.
हां, मग तरी पण अजून तर तरी पण माझं म्हणणं कसं आहे की आणखीन म्हणजे तू तुझ्या कोण ओळखीचे असतील त्यांना माझे हे व्हिडिओ हा शेअर कर.
हम्म. हो, मी शेअर करते, प्रत्येकांना शेअर करते आणि मग ते पण लाईक करून ते पण शेअर करतात.
आणि हां मग ही अशी माझी मैत्रीण आहे, खूप चांगली आहे आणि खूप तिने मला खरंच पहिला पण भरपूर सपोर्ट केलेला आहे. मी आता तुम्हाला नाही सांगू शकत कशा कशासाठी सपोर्ट केलेला आहे, पण खरंच माझ्यासाठी खूप म्हणजे चांगलं. म्हणजे एक म्हटलं तर आपल्या घरच्यांपेक्षा मला अशा दोन मैत्रिणी भेटलेल्या आहे आता आत्तापर्यंत, दोन नाही तीन मैत्रिणी भेटलेल्या आहेत. तर त्या मला एवढा सपोर्ट करतायत पहिल्यापासून की विचारून सोय नाही.
मग आपले म्हणजे माझे खूप पैसेवाले लोक पण आहेत, पण कसं कधी मला त्यांनी सपोर्ट केला नाही, पण या तिघींनी मला कायम सपोर्ट केला आहे. आणि त्याच्यासाठी मला तर ते- त्यांचं ऋण फेडता येणार नाही, पण चला त्या आल्या तर मी सहखुशीने बोलू शकते, एवढं तरी मी करू शकते.
काही नाही, आपली मैत्री अशी शेवटच्या श्वासापर्यंत टिकून राहावी हीच मी ईश्वराजवळ प्रार्थना करेन बस.
आता आपली मैत्रीण श्वास कधी राहतोय बोलतोय कधी नाही हे माहिती नाही आमचं, सांगू शकत नाही.
ते काही सांगू शकत नाही.
पण अं, खरंच मला खूप बरं वाटतं, कारण का मी माझं काय शेअर करायचं म्हटलं तर या लोकांपाशी करते. वाईट असू दे किंवा चांगली गोष्ट असू दे तरी पण मी शेअर करते, कारण का मला एवढा सपोर्ट केला आहे की विचारून सोय नाही, मला घरच्यांनी पण नाही केलं.
सपोर्ट तर मीही केला आणि तिनेही तसा सपोर्ट केलेला आहे. आम्ही दोघींना एकमेकींना सपोर्ट केलेला आहे.
तर अं,
सुख दुःखांमध्ये हमेशा साथ देत आलो आम्ही.
मग असं तर अशा मैत्रिणी आहेत का तुमच्याकडे?
आणि आणि ही लहानपणापासून मैत्रीण आहे, ही एक विशेष बातमी आमची.
आणि अशा मैत्रिणी आहेत का तुमच्याकडे? असतील तर नक्कीच कमेंट करा आमच्यासारख्या मैत्रिणी. तर अं, धन्यवाद एवढंच बोलून.